मुलांच्या हातातील मोबाईल प्रथम बंद करा, वर्तमानपत्र वाचण्याची सवय लावा तुंबारे. विद्यार्थ्यांना पालकांनी मोबाईल देणं प्रथम बंद करावं. पालकांनी मुलांना वर्तमानपत्र वाचण्याची सवय लावावी. विद्यार्थ्याने भविष्यात काय व्हायचं हे विद्यार्थ्यांना ठरवू द्या. पालकांनी आपली इच्छा लादू नका. प्रतिपादन प्रमुख अतिथी गट शिक्षणाधिकारी मोहिनीराज तुंबारे यांनी देवळाली प्रवरा येथील PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक सेमी इंग्रजी शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रम प्रसंगी केलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबई मंत्रालयातील सेवानिवृत्त सचिव दत्ता पाटील कडू हे होते. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक शिवाजीराव कपाळे, देवळाली प्रवरा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सतीश वाळुंज, माजी नगरसेवक विश्वास पाटील, पत्रकार रफिक शेख, गणेश आंबिलवादे, उर्दूचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उमर शेख, अजिज शेख, मौलाना अबुबकर शेख, संतोष चोळके, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र उंडे, माजी अध्यक्ष सुनील शेटे, उपाध्यक्ष शोभा मोरे, रंजना कांबळे, अश्विनी निकाळे, योगिता तरस, अमोल भांगरे, नानासाहेब होले, प्रमोद गाडे, मच्छिंद्र सरोदे, केंद्र प्रमुख निलिमा गायकवाड, प्रभारी मुख्याध्यापक हसन शेख आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचा शुभारंभ सरस्वती पूजनानं झालाय. विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन व पुष्पवृष्टी करून पाहुण्यांचं स्वागत केलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रभारी मुख्याध्यापक हसन शेख यांनी केलं. यावेळी बोलताना गट शिक्षणाधिकारी तुंबारे म्हणाले की पालकांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणात खूप सहकार्य केल्याबद्दल पालकवर्गाचे त्यांनी आभार मानले. स्नेहसंमेलनातून मुलांच्या कलागुणांना वाव मिळतो. भरारी पथकानं शाळेची तपासणी केली. विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती चांगली असल्याचा अहवाल आला. विद्यार्थ्यांना पालकांनी मोबाईल देणं प्रथम बंद करावं. पालकांनी मुलांना वर्तमानपत्र वाचण्याची सवय लावावी. विद्यार्थ्यांना भविष्यात काय व्हायचंय हे विद्यार्थ्यांना ठरवून द्या. पालकांनी आपली इच्छा लादू नका, असं तुंबारे यांनी सांगितलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून कडू यांनी बोलताना म्हटलंय की शाळेच्या व्यवस्थापनात बदल झाला. नवीन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र उंडे व व्यवस्थापन समितीचे सदस्य यांनी डिजिटल शाळा करण्यासाठी 16 संगणक संचाची बंद पडलेला संगणक विभाग दुरुस्ती करून पुन्हा सुरू केला आहे. नवीन डिजिटल क्लास रूमचे काम सुरू आहे. विद्यार्थी बालवयात संगणकाचे धडे गिरवत आहेत. शाळा दुरुस्तीसाठी सर्व शिक्षा अभियान व खासदार निधीतून 24,50,000 रुपये निधी मिळाला आहे. काम सुरू करण्याचा अध्यादेशही निघाला आहे. लवकरच काम सुरू होणार आहे. 6 महिन्यात 1.5 कोटीचे कामे मंजूर झाली आहे. शाळेला शिस्त लागली आहे. शैक्षणिक दर्जा सुधारला जात आहे, असं कडू यांनी सांगितलंय. गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलंय. चिमुकल्या मुलांनी बहारदार असा सांस्कृतिक कार्यक्रम उत्तम सादरीकरण केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हरिश्चंद्र सोनवणे व स्वाती जोशी यांनी केलं. ज्येष्ठ शिक्षिका सुनीता मुरकुटे यांनी आभार प्रदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुभाष अंगारखे, आसिफ सर, स्वाती पालवे, मीनाक्षी तुपे, शिवाजी जाधव, भारती पेरणे, सुप्रिया आंबेकर, अर्जुन तुपे, वनिता तनपुरे, लक्ष्मी ऐटाळे, जाकिया इनामदार आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.